माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दक्षिण solapur तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर दुचाकीवरून पूल ओलांडताना असलेले तिघेजण पुराच्या पाण्याबरोबरच वाहून गेले असल्याची माहिती समोर आली असून यातील दोघेजण बचावले असून एक जण बेपत्ता असल्याची माहिती अग्निशामक दलाने दिली आहे. सोलापुरामध्ये रात्रभर जोरदार पाऊस सुरू होता. हवामान विभागाने सांगितल्यानुसार रात्रभर पडलेल्या पावसाची टक्केवारी सदतीस पॉईंट चार मिमी एवढी नोंद झाली. दरम्यान ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्या तिघांची नावे आहे. त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबरच वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आले, तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. सध्या बेपत्ता असलेल्या ज्ञानेश्वरचा शोध अग्निशामक दलाचे जवान घेत असून solapur तालुका पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून ग्रामस्थांची मोठी गर्दी घटनास्थळावर झाली आहे.
गाडी निघली रे मागून.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.